ठाणे शहर विभागातनं शिवसेनेला भगदाड पडलेला आहे. शिवसेनेच्या हजारपेक्षा जास्त पदाधिकारी आणि कार्यकर्ते आता मनसेमध्ये थोड्याच वेळात प्रवेश करणार आहेत. या सगळ्या संदर्भातली माहिती मिळते. कोणालाही तिकीट देण्याच्या आश्वासनावर आपण पक्षात घेतलेला नाही असं शहर प्रमुख अविनाश जाधव यांनी दावा केलाय. पालिका निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाची घडामोड ठाण्यामधली. अक्षय भाटकर आपल्यासोबत आहेत. अक्षय, काय घडतंय ठाण्याच्या राजकारणात?
नक्कीच आपल्याला असं माहिती आहे की पक्षांतर सुरू झाले की निवडणुका जवळ आल्या असं समजावं आणि त्याचप्रमाणे ठाण्यात देखील घडते. ठाण्यातले शिवसेनेचे जवळजवळ 1000 पेक्षा जास्त कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत ते आज कृष्णकुंजवर मनसेमध्ये प्रवेश करतात आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कळवा आणि दिवा या विभागातले जवळजवळ 90% कार्यकर्ते आणि पदाधिकारी यामध्ये आहेत असं सांगण्यात येते.
बर. बरं.
आणि असा दावा जो आहे तो अविनाश जाधव हे जे मनसेचे शहर प्रमुख आहेत त्यांनी केलेला आहे. आणि अगदी थोड्या वेळामध्ये कृष्णकुंजवर अशा प्रकारचा हा सगळा प्रवेश होणार आहे आणि त्याच्यामुळे कदाचित शिवसेनेमध्ये भगदाड पडल्यामुळे मनसेची स्थिती काहीशी मजबूत झाली असा देखील दावा अविनाश जाधव यांनी केलेला आहे. एकूणच या सगळ्या परिस्थितीमुळे येणाऱ्या काळामध्ये ही जी निवडणूक आहे ती आणखी रंगात येईल असं एकूणच चित्र आहे.
बर.
अश्विन.
अक्षय, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तेव्हा थोड्याच वेळात हे शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आता मनसेमध्ये प्रवेश करतील.